हो म्हणा मला फक्त. जय महाराष्ट्र मित्रांनो. शेतीला जोडधंदा काय तर करायला पाहिजे, त्याशिवाय पैशाचं नियोजन काय होत नाही. पैसा हा ऑक्सिजन, पाणी याच्याप्रमाणे गरजेची वस्तू बनत चाललेला आहे. आणि जोडधंदा जर नाही केला तर पैसा येणार कुठनं? त्याच्यामुळं शेती करत करत आपला व्यवसाय जोडधंदा काय करता येते का त्याच्यावर जास्त फोकस करा. मी स्वतः एक ग्रॅज्युएट माणूस आहे. पैशाशिवाय काहीच नाही, काहीच नाही. कोणी म्हणतील हा माणूस असा आहे, हा माणूस असा आहे, पैशासाठी असं करतो करतो. हो म्हणा, लोक पहिल्यांदा हसतील एखादा नवीन व्यवसाय करायचा म्हटलं तर, परत चिडवतील. आणि तुमचा व्यवसाय एकदा <clears throat> फॉर्ममध्ये आला की लोक तुमचं अनुकरण करतील. त्याच्यामुळं काही का असेना व्यवसाय करायचा प्रयत्न करा. तुम्हाला जर काही सुचत नसलं तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री जिजा माता यांचे वंशज नामदेवराव जाधव नावाचे एक प्रसिद्ध वक्ते आहेत, लेखक आहेत आणि बेरोजगार तरुणांना प्रोत्साहित करणारे एक चांगलं व्यक्तिमत्व आहे. तुम्ही यूट्यूबला जाऊन त्यांचे व्हिडिओ बघू शकता, त्यांना फोन करू शकता, त्यांच्याकडनं सल्ला मागू शकता. पण काय ना काय तर कामधंदा केल्याशिवाय तुम्ही जगू शकत नाही, कारण पैशाशिवाय माणूस जगू शकत नाही. बाकी लोक म्हणतील पैसा महत्त्वाचा आहे, त्याला काही उपयोग नाही. पैसा असणं जीवनाला एक नवीन दिशा मिळते. पैसा असला की सुचतं काय ना काय तर काय करावं काय नाही. त्यामुळं माझी प्र प्रत्येकाला विनंती आहे, व्यवसाय करा. कुटुंबाला एक सधन कुटुंब बनवायचं असेल तर पैशाची गरज आहे, त्यासाठी कामधंदा करायची गरज आहे. चांगला विचार, चांगला संस्कार आपल्या ह्या महाराष्ट्राच्या भूमीला आहेत, त्या दिशानं आपलं मार्गक्रमण करा. अजून काय सांगणार मित्रांनो, बघा यंदा तर पाऊस इतका पडला आहे बरं का की आता माळावरची सोयाबीन आमची खालची सोयाबीन तर गेल्यासारखंच वाटतंय. पाऊस काय दम खायना गेला. अहो दुधाचं असं रिचार्ज वाढले तर बरं का, काय करावं आणि काय नाही ती सुचना गेले. बापानं शाळा शिकायच्या ऐवजी पैसे कसं कमावं हे जर शिकवलं असतं पहिल्यापासून तर आज भरपूर पैसे हाताशी मी हाताशी गाठीशी राहिलं असतं बरं का. शाळा तुम्हाला हे शिकवतात मित्र, पैसे कसं पण ज्ञान देते, हे करता ते कधी व्यवसाय पिवसाय करायला काय शिकवतात ते. आपल्या भारतीय शिक्षण पद्धतीमध्ये ती प्रकार नाही. दहावीच्या पुढे आहे, I T I कर, कुठं काय कर, हे कर, ते कर. त्याच्यामुळं लय बी नोकरीवर अवलंबून राहू नका. नोकरी आणायच्या कुठनं सांगा मला, नोकऱ्याच नाही त्या. आ मध्ये तलाठीची भरती निघली, त्याला पात्रता कमी आणि त्याला उच्च शिक्षण असणारे भरपूर जणांचं अर्ज आले. काय बी काम झालं, पंक्चर काढा, गाड्या धुवा, म्हशी भादरा, काय बी काम करा, पण पैसे कमवा. पैसे हाताचे असले की माणसाला सगळ्या गोष्टी आयुष्यात व्यवस्थित घडतात त्या, बरं का. चला मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. रामकृष्ण हरी.